चारचा चहाच्या वेळेस चहासोबत मस्त चटपटीत खमंग खायला सगळ्यांना आवडतो, पण करायला अगदी साधं सोपं असायला पाहिजे, चव मात्र मस्त असायला पाहिजे. या पद्धतीचे दोन प्रकारचे आपण इथे बॉल्स पाहणार आहोत, ते म्हणजे मेथीचे बॉल्स आणि कांद्याच्या पातीचे बॉल्स. करायला सोपे आहेत आणि खायला खमंग आहेत. तर पहिल्यांदा मेथीचे बॉल्स करण्यासाठी इथे मी 3 कप इतकं बारीक चिरलेली मेथी एका टोपल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. एक मोठ्या आकाराचा उकडलेला बटाटा किसून यामध्ये टाकून घेतलेला आहे. 1 कप बारीक असं किसून घेतलेली गाजराचं इथे मी किस टाकून घेतलेला आहे. 1 चमचा इथे मी हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पूड, अर्धा चमचा काळे मिरी पूड, 1 चमचा धने पावडर, 1.5 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि त्यासोबत चवीपुरतं मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता याला छान असं बाइंडिंग येण्यासाठी इथे मी साधारण एक अर्धा कप इतकं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धा कप तांदळाचं पीठ, अर्धा कप इथे मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे छान असं या बॉल्सला खमंगपणा येतो आणि त्यासोबत कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाच्या पिठामुळे छान असं कुरकुरीतपणा येतो. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपण यामध्ये वापरलेले सगळे जिन्नस छान असं स्वतःचं पाणी असलेलं आहे, गाजर, मेथीची भाजी, त्यासोबत इथे आपण उकडलेला बटाटासुद्धा वापरले आहे, त्यामुळे अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. यामध्येच आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हाताला तेल किंवा पाणी लावायचं, या पद्धतीने बॉल्स तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी या पिठाचे अर्धे बॉल झाले की आपण तळून घेऊया. म्हणजे कमी गॅसवर आपल्याला तळायचं असतो, मोठ्या गॅसवर तळायचं नाही. तर साधारण एक 15 ते 20 बॉल झाले की आता तळण्यासाठी मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान मध्यम गरम झालेलं आहे, अगदी कडकडीत नको. तर मध्यम तेल गरम झालं की यामध्ये मावतील तेवढे आपल्याला बॉल्स टाकून घ्यायचे. सुरुवातीला चमचा वगैरे लावायचं नाही. जसजसं या बॉल्सला छान आकार धरू लागतो त्यावेळेस चमच्याने छान आलटून पलटून लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. कमी गॅसवर तळल्यामुळे छान असं कुरकुरीतपणा वरच्या साईडला, आतून मस्त मऊ लुसलुशीत तयार होतात. तर या ठिकाणी पहिली बॅच तळल्या गेलेली आहे. याच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या पिठाचे सुद्धा आपल्याला बॉल्स तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीने एकदा मेथीचे बॉल्स करताल तर न खाणारे देखील आवडीने मेथीची भाजी नक्कीच खातील. करायला सोपं आणि खायला खमंग असलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि त्यासोबत आवडल्यास लाईक करा. तर या पद्धतीचे इथे आपले मेथीचे बॉल्स तयार झालेले आहेत. आता पाहूया कांद्याच्या पातीचे बॉल्स. बऱ्याच वेळेस कांद्याची पात बाजारातून आणलं की काय करायचं सुचत नाही, तर त्यावेळेस या पद्धतीने तुम्ही कांद्याच्या पातीचे बॉल्स एकदा नक्की करून पहा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. कांद्याच्या पातीचे बॉल्स करण्यासाठी इथे मी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे. 4 कप इतकं इथे मी कांद्याची पात एका टोपल्या, आता हे सगळं कांद्याची पात टोपल्यामध्ये टाकून घेतल्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा उकडलेला बटाटा किसून यामध्ये टाकलेला आहे. सोबतच 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि लाल मिरची पावडर 2 चमचे टाकून घेतलेला आहे आणि रंगासाठी 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेला आहे.
अर्धा चमचा काळे मिरी पूड टाकून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. आता याला छान बाइंडिंग येण्यासाठी 1 कप बेसन पीठ, पाव कप इतकं तांदळाचं पीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सोबतच एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकून घेतलेली आहे. मिक्स करते वेळेस आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलं की हाताला थोडंसं पाणी किंवा तेल लावून या पद्धतीने बॉल्स तयार करून घ्यायचं आहे. साधारण 15 ते 20 बॉल्स या पद्धतीने तयार करून घेतल्यानंतर तळून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. तळण्यासाठी आधीच तेल मी गरम करायला ठेवलेलं होतं. गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला छान असं आलटून पलटून तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमचा वगैरे लावायचं नाही. सुरुवातीलाच जर तुम्ही चमच्याने खालीवरी करताल तर याचा आकार बिघडू शकतो. कमी गॅसवर छान असं तळून घेतल्यामुळे काय होतं, वरतून कुरकुरीत आतून छान मऊ लुसलुशीत होतात. जर मोठ्या गॅसवर तळताल तर आतून कच्चे राहू शकतात, वरच्या साईडला लाल दिसू शकतात. त्यासाठी कमी गॅसवर तळून घ्यायचं. तर या पद्धतीचे तुम्ही बॉल्स टोमॅटो सॉससोबत किंवा नुसतं देखील खाल्लं तरी मस्त लागतो. तर हे मेथीचे बॉल्स, कांद्याच्या पातीचे बॉल्सपासून भाजी कसं करायचं ते सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशा.